आज शनिवार 20 जानेवारी 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू घरी आला तेव्हा पुन्हा इतके लोक जमले की त्यांना जेवावयासही सवड होईना. हे ऐकून त्याचे आप्त त्याला धरावयाला निघाले, कारण त्याला वेड लागले आहे असे त्याचे म्हणणे होते. चिंतन. आपल्या ख्रिस्ती विश्वासासाठी प्रभू येशू कोण आहे हे ओळखणे फार महत्त्वाचे आहे. जर प्रभू येशूची खरी ओळख प्राप्त झाली तरच आपण त्याच्यावर विश्वास ठेवण्यास पात्र ठरू शकू. ज्यांनी प्रभू येशूला ओळखले त्यांनी मनापासून त्याच्यावर विश्वास ठेवला. पण बरेच लोक प्रभू येशूची खरी ओळख प्राप्त करून घेण्यास अपयशी ठरले. विशेष करून प्रभू येशूच्या घरातील लोकच त्याला ओळखण्यास अपात्र ठरले आणि ते म्हणाले, त्याला वेड लागले आहे. प्रभू येशूने सांगितले आहे, संदेष्टाला त्याच्या स्वतःच्या घरामध्ये मान प्राप्त होत नाही आणि मनुष्याचे शत्रू त्याच्याच घरातील सदस्य असतील. प्रभू येशू मसीहा आहे हे मानण्यास त्याचे नातलग तयार नव्हते. परमेश्वरावरील विश्वास हा त्याच्या प्रकटीकरणाद्वारे येतो. प्रभू येशूने स्वतःला प्रकट केले, पण त्याच्या नातेवाईकांनी आपले अंतःकरण कठीण केले आणि त्या प्रकटीकरणावर विश्वास ठेवला नाही. परमेश्वराच्या दिव्य शब्दांमधून प्रभू येशू ख्रिस्ताचे खरे प्रकटीकरण आपणासमोर मांडण्यात आले आहे. प्रभू येशू स्वतः सांगतो की माझे वचन खरे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणावर माझा विश्वास आहे का? प्रभू येशूला खऱ्या अर्थाने ओळखण्यासाठी आपले अंतःकरण त्याच्या कृपेसमोर आपणास उघडावे लागेल.